आणि हा जो ओला रंग दिसतोय तुम्हाला, हा पण मी लिंबाच्या पानांपासून तयार केलेला आहे. पण हा रंग जर आपण तोंडाला लावला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि हा अतिशय मुलायम रंग आहे. जर आपण चेहरा धुतला तर 2 मिनिटात लगेच साफ होईल. स्वच्छ पाण्याने धुतलं तर लगेच आपल्याला आपला चेहरा साफ होईल. तसं आपले हे जे केमिकलयुक्त रंग असतात हे साफ होतात का लवकर? नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय रॉकेलचा वापर करावा लागतो किंवा इतर काही रासायनिक पदार्थ असतो त्याचा वापर करावा लागतो किंवा कोणी कोणी तर ते घासण्याने पण घासतात. तर बऱ्याच मुलांचे चेहरे दुसऱ्या दिवशी पाहण्यासारखे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, हा जो रंग तयार केला आहे या रंगामध्ये ही बघा कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचे पीठ, हे बघा जे मक्याचं पीठ आहे या पिठाचा आपण वापर केलेला आहे. कारण हे पीठ हे अंगाला लावलं तर आपल्याला काही इजा होत नाही. हे म्हणा किंवा बेसन पीठ म्हणा, हे 2-3 प्रकारचे जे पीठ असतात हे पीठ जर आपण अंगाला लावलं तर आपल्याला काही कोणत्या प्रकारची इजा होत नाही. तर मी अगोदर या प्रकारे ओला रंग करून घेतला. म्हणजे ओला रंग केल्यानंतर त्याला थोडंसं त्याच्यामध्ये हे पीठ मिसळलं आणि त्याच्यानंतर ही पावडर तयार केली. जर आपण बाजारात बघितली तर नक्कीच ही पावडर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला नक्कीच वाटेल की केमिकलयुक्त पावडर असेल, कारण जवळपास ते रंग असेच असतात, शायनिंगचे असतात. तर आपल्याला शायनिंग, जर आपल्याला काही शायनिंग पाहिजे असेल तर आपण या प्रकारे ही पावडर मिसळून, मक्याचं पीठ मिसळून हे रंग तयार करू शकतो. आणि आपल्याला काही सुगंध पाहिजे असेल तर आपण याच्यामध्ये गुलाबजल टाकून हा रंगही तयार करू शकतो. तसंच.